तर 12वीचा निकाल आपल्या महाराष्ट्र बोर्डाचाही लागला आहे आणि जे विद्यार्थी विद्यार्थिनी पास झाले त्यांना सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. आणि जे विद्यार्थी, ज्या विद्यार्थिनी काही विषयांमध्ये त्यांना कमी मार्क्स पडले आहेत किंवा टक्के कमी पडले असतील किंवा न करे नारायण नापास झाले असतील, तर त्यांना एकच सांगणे आहे की न खचता, नैराश्यामध्ये नकारात्मकता न आणता मनामध्ये तुम्हाला पुन्हा उमेदीने लढायचे आणि तुमचं जे ध्येय आहे, तुमचं जे करिअर आहे तुम्हाला बनवायचे. फक्त एक परीक्षाचा निकाल खराब लागला म्हणून तुमचं भविष्य यामुळे ठरवत नाही किंवा तुम्ही फारच काय म्हणतात फेलियर आहात असं नसतं. एक परीक्षा आहे तुमचं फ्युचर डिसाईड करत नाही. हो, 12वीची परीक्षा महत्त्वाची असते, मान्य आहे. तुम्ही वर्षभर प्रामाणिकतेने मेहनत केली असेल असं ग्राह्य धरून असं समजा की तुमचं काहीतरी कुठे कमी पडला तर हे मान्य करा आणि पुन्हा उमेदीने लढा आणि तुमच्या येणाऱ्या भवितव्यासाठी, तुमच्या येणाऱ्या फ्युचरसाठी, जे करिअर पुढील वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. असेही कित्येक अधिकारी आहेत ज्यांना 10वी 12वीला कमी टक्के पडले होते, काही तर नापासही झाले होते, तरी आज ते मोठमोठ्या पदापर्यंत गेले आहेत. त्यामुळे न खचता तुम्हाला मेहनत करायची आहे. शिक्षणात जास्त तुम्हाला वाटत नसेल की नाही होत करिअर तुमचं, तर उद्योजक करा, पण नकारात्मकता नैराश्य येऊ देऊ नका.